नमस्कार सहकाऱ्यांनो, मी सहाय्यक निबंधक नितीन मस्के, सहकार आयुक्त कार्यालय, पुणे. मागच्या व्हिडिओमध्ये इतर कार्यालयाला आपण receipt कशी पाठवायची याविषयी माहिती घेतली आहे. या व्हिडिओमध्ये आपण अधिकाऱ्यांची सही झाल्यानंतर संबंधित लिपिकाला एखादं पत्र कसं dispatch करता येईल इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये याची माहिती घेणार आहोत. आपल्याकडे आवक जावक कक्ष असतो, तसं इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये एक CRU unit असतं. तर हे CR unit जे आहे, सेंट्रल रजिस्ट्रेशन युनिट, हे आपल्या लोकल NIC आणि सपोर्टच्या माध्यमातून ॲक्टिवेट करून घेणं अपेक्षित आहे. आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये CRU activate असतात, तर तेथे जाऊन आपण त्यांचं कामकाज बघू शकतो, जेणेकरून आपल्याला याविषयी अधिक कल्पना येईल. आणि जोपर्यंत CRU activate होत नाही आहे तोपर्यंत आपण इंडिव्हिज्युअल कर्मचारी कसं एखादं लेटर dispatch करू शकतो ते आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला efile आहे, तर ई फाईलवर क्लिक करणार आहोत. ई फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे सही होऊन आलेली फाईल असणार आहे. तर आता माझ्याकडे समजा एक फाईल आलेली आहे, ती मी सर्चमधनं शोधली की कुठली फाईल आहे ती, संबंधित कर्मचाऱ्याचं नाव टाकून मी ती फाईल शोधलेली आहे आणि ती फाईल आता मी ओपन करतो. ओपन केल्यानंतर मी ड्राफ्टमध्ये गेलेलो आहे आणि ड्राफ्टमध्ये गेल्यानंतर व्ह्यू ड्राफ्टवर क्लिक करतोय. व्ह्यू ड्राफ्टवर केल्यानंतर इथं दिसतं की माझी फाईल जी आहे ती साईन झालेली आहे आणि साईन झालेला Draft मी आता पाहतोय. तर या ठिकाणी साईन झालेला Draft दिसतोय. तर या ड्राफ्टच्या खालच्या बाजूला ऑरेंज कलरमध्ये इनिशिएट dispatch नावाचं एक टॅब आहे, त्या टॅबवर मी क्लिक करणार आहे आणि क्लिक केल्यानंतर या स्क्रीनला उजव्या बाजूला हे जे त्याचे डिटेल्स आहे त्या डिटेल्समध्ये ॲड रेसिपियंट नावाचं एक बटन आहे. तर ॲड रेसिपियंट या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. ॲड रेसिपियंट केल्यानंतर इथे पब्लिक आहे, जर जनरल पब्लिकला कोणाला पत्र पाठवायचं असेल तर त्याचे डिटेल्स आपण इथे टाकू शकता. ते जर आपण सेव्ह केले तर ते एक्झिस्टिंगमध्ये येतात, अदरवाईज न्यूमध्ये आपल्याला ते डिटेल्स टाकावे लागतात.
त्यानंतर त्याच्या पुढचा ऑप्शन जो आहे तो इंट्रा ई ऑफिस आणि त्यानंतर आहे इंटर ई ऑफिस. जर आपल्याला सचिवालय म्हणजे MHSEC, MHPOL म्हणजे महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र मंत्रालय येथे पाठवायचं असेल तर या पर्यायाचा आपण निवड करू शकतो. आणि एक इंट्रा ई ऑफिस आहे जे आपल्या महाराष्ट्रातील इतर कार्यालयांना पाठवण्यासाठी उपयोगाचं आहे. तर यामध्ये आपण कार्यालयाचं नाव येथे आपलं कार्यालयाचं नाव आपण बघू शकतो ज्या कार्यालयाला आपल्याला पाठवायचं आहे. तर आता मला हिंगोलीला हे पत्र पाठवायचं आहे समजा, तर त्यासाठी DDR Hingoli यांचं मी चूज केलेलं आहे. DDR Hingoli choose केल्यानंतर त्या कार्यालयातील सर्व कर्मचारी अधिकारी यांची नावं मला येथे दिसत आहेत. त्यापैकी आपण DDR साहेब आणि AR साहेब यांचं चूज करतोय आणि चूज केल्यानंतर ॲड म्हणतोय. खाली ॲडच्या बटनावर क्लिक केल्यानंतर ही दोन नावं येथे ॲड झालेली आपल्याला दिसत आहेत. समजा एकापेक्षा अधिक कार्यालयाला आपलं पत्र पाठवायचं असेल तर आपण मग पुन्हा पुढचं कार्यालय निवडू शकतो. येथून पुन्हा त्या ऑफिसमधले अधिकारी कर्मचारी निवडू शकतो आणि पुन्हा ॲड केल्यानंतर ती नावं इथे दिसतील. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या कार्यालयातील लोकांना हे पत्र पाठवू शकतो. कार्यालय अजून निवडूयात. एखादं कार्यालय आता आपण अजून निवडणार आहोत, तर त्याच्यामध्ये समजा की आता आपण समजा एक CCRCSच कार्यालय घेऊयात. CCRCS MS Pune. CCRCSमध्ये समजा आपल्याला सोनवणे साहेबांना हे पत्र पाठवायचं आहे, तर त्यांच्या नावावर क्लिक करून मी ॲड करतोय, तर त्यांचं पण नाव येथे येत आहे. आणि समजा आपल्याला पुन्हा इतर डिव्हिजनला पाठवायचं असेल तर एखादं डिव्हिजनचं पण कार्यालय आपण घेऊयात. Divisional joint registrar, divisional joint registrar समजा कोल्हापूरला पाठवायचं आपल्याला, कोल्हापूर. कोल्हापूरमधील ऑफिसमधल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची नावं इथं आपल्याला दिसून येत आहेत. तर येथे आपण जॉईंट साहेबांचं ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत, ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने बघितलं आपण की वेगवेगळ्या ऑफिसमधले वेगवेगळे अधिकारी आपण निवडू शकतो, परंतु सध्या मला फक्त हिंगोलीला पाठवायचं असल्यामुळं बाकीचे मी रिमूव्ह करतोय. आणि त्यानंतर येथे खाली क्लोज हे टॅब आहे, त्या क्लोज ह्या टॅबवर क्लिक करतो. क्लोज टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय की हे दोन नावं येथे दिसत आहेत. ठीक आहे, तर ती त्याच्यामध्ये ईमेल वर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर हे ईमेल आपल्याला दिसतो, हा ईमेल आपल्याला कॉपी पेस्ट करता येतो. यांचे डिटेल, सब्जेक्ट डिटेल आपण पत्रावरून इथे कॉपी पेस्ट करू शकता. आणि येथे कॉपी टू ऑल आहे. कॉपी टू ऑल केलं की सगळ्या रेसिपियंटला हे जो आपण मेसेज टाईप केलेला सब्जेक्ट आणि मेसेज तो कॉपी होईल. कॉपी झाल्यानंतर आपण स्क्रीनच्या खालच्या बाजूला ईमेल डिटेल्स या पद्धतीने दिसेल. ईमेल डिटेल्स, त्याचा एक ॲरो पण आहे, त्यावर आपण क्लिक करतोय. तर या पद्धतीने ईमेल डिटेल्स ओपन होतील. ठीक आहे, तर ईमेल डिटेल्समध्ये आपण ॲड्रेस जो आहे तो कॉपी पेस्ट करू शकतो. येथे कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही चा उपयोग करून आपल्याला डाटा म्हणजे ईमेल आणि सब्जेक्ट वगैरे कॉपी पेस्ट करता येईल. आणि ॲड्रेस कॉपी पेस्ट झाल्यानंतर कॉमा केल्यानंतर आपला पुढचा ॲड्रेस येतो.
आणि त्यानंतर पुन्हा एकदा सब्जेक्ट आपला येथे कॉपी पेस्ट करून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण सगळे डिटेल्स टाकलेले आहेत. डिटेल्स टाकल्यानंतर आपण ईमेल हे ऑप्शन चूज करणार आहोत आणि इनिशिएट dispatch किंवा सेंड विदाऊट फॉलोअप या ऑप्शनवर क्लिक करणार आहे. विथ फॉलोअप केलं तर आपल्याला किती फ्रिक्वेन्सीमध्ये फॉलोअप घ्यायचा आहे हे चूज करता येतं. तर आता आपण सध्या विदाऊट फॉलोअप यावर क्लिक करतोय. तर या ठिकाणी ईमेल डिटेल्स फॉर dispatch असं म्हणलेलं आहे. याचं कारण झालेलं आहे की सेल्फ इथं निवडलं गेलेलं आहे. सेल्फची इथं मला गरज नाही आहे, स्वतःला पत्र नको आहे मला. ठीक आहे. आणि आता मी सगळे डिटेल्स भरून झाल्यानंतर सेंड dispatch विदाऊट फॉलोअप यावर क्लिक करणार आहे. इनव्हॅलिड ईमेल ॲड्रेस, कुठला ॲड्रेस चुकला आहे? या ठिकाणी असं दिसतंय की DDR Hingoli आणि आमच्या ऑफिसचं मॅपिंग नसल्यामुळं आम्ही त्यांना dispatch करू शकत नाही आहे. तर हे मॅपिंग आता आम्हाला सपोर्टकडनं इनेबल करून घ्यावं लागेल आणि तोपर्यंत आपण आपल्या ऑफिसमध्ये dispatch करून दाखवतो, आमच्या CCRCS ऑफिसमध्ये dispatch करून दाखवतो.
ॲड रेसिपियंट करतोय आम्ही आमच्या कार्यालयातील एंट्रा eOffice. एंट्रा ई ऑफिसमध्ये CCRCS choose करतोय. CCRCS MS Pune हे आपण चूज करतोय आणि त्यामध्ये देशमुख मॅडमला आपण हे पत्र dispatch करूयात. ॲड केलं मॅडमचं नाव. मॅडमचं नाव ॲड केल्यानंतर येथे सेल्फ आलेलं आहे ते आपण रिमूव्ह करतोय. रिमूव्ह करून आपण क्लोज करतोय आणि क्लोज केल्यानंतर मॅडमचं इथं दिसतंय आपल्याला. तर आपण मॅडमचं नाव पुढं क्लिक करून आपण eOffice आपला जो पत्राचा विषय असेल तो आपण कॉपी पेस्ट करू शकतो. कॉपी पेस्ट केल्यानंतर पुढे ईमेलवर आपण क्लिक करणार आहोत. ईमेलवर क्लिक केल्यानंतर मॅडमचा जो इथला ॲड्रेस आहे तो आपण येथे कॉपी पेस्ट करणार आहोत. या पद्धतीने केल्यानंतर डिटेल्स आपण आता भरलेले आहेत. डिटेल्स भरल्यानंतर आपण सेंड dispatch विदाउट फॉलोअपवर क्लिक करणार आहोत आणि या पद्धतीने सक्सेस झाल्याचं आपल्याला दिसून येतं. इतर ऑफिसची आपलं अजून मॅपिंग नाही आहे आणि येथे आउटवर्ड नंबर आपला पडलेला आहे. तर इतर ऑफिसची मॅपिंग नसल्यामुळं सध्या होत नाही आहे, परंतु मॅपिंग झाल्यानंतर आपण इतर ऑफिसेसला पण पत्र dispatch करू शकतो. धन्यवाद.